धुळे जिल्हा न्यायालयाने नुकताच एक मोठा निकाल दिलाय. यात न्यायालयाने 6 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. एका साध्या भांडणातून जीवघेणा संघर्ष झाला आणि एका कुटुंबावर काळाचा घाला पडला. 2017 साली साक्री तालुक्यातील देश शिरवाडे गावात घडलेल्या खून प्रकरणाचा निकाल अखेर लागलाय. पण हा फक्त निकाल नाही, तर 6 वर्षांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या कुटुंबाच्या संघर्षाची कहाणी आहे. इतके वर्ष कोर्टाच्या दारात थांबलेल्या त्या कुटुंबाची काय आहे ही कहाणी, चला जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही पाहताय झेप मराठी. साक्री तालुक्यातील देश शिरवाडे गावात 2017च्या एप्रिल महिन्यात एका जुन्या भांडणाच्या कुरापतीवरून एक भीषण हाणामारी घडली. रहिवासी कन्हैया अशोक पवार याचे बापू हिरामण देसले याच्याशी 1 एप्रिल 2017 रोजी भांडण झाले होते. या भांडणाची कुरापत काढून 2 एप्रिल 2017 रोजी रात्री 10 ते 10:30 वाजेदरम्यान काकाजी बाबूलाल माळी याच्या घरासमोर 6 जणांनी काही अजून लोक एकत्रित करून काकाजी माळी यांच्यासह हिरामण भावसिंग देसले, हिम्मत हिरामण देसले आणि सुनीताबाई माळी यांना लाठ्या, काठ्या व लोखंडी टॅमीने मारहाण करून शिवीगाळ केली. या मारहाणीत चौघे जखमी झाले. यात गंभीर जखमी हिरामण भावसिंग देसले यांचा औषध उपचार दरम्यान मृत्यू झाला. या संपूर्ण प्रकरणाने गावभर भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या हत्येच्या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 6 आरोपींना अटक केली. त्यांच्यावर विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आणि सरकार पक्षाने 9 साक्षीदारांसह ठोस पुरावे सादर केले. या खटल्यात सरकारी वकील ॲडव्होकेट देवेंद्र सिंह तंवर यांनी प्रभावी युक्तिवाद करत आरोपींविरोधात तडाखेबंद पुरावे सादर केले. अखेर दीर्घ सुनावणीनंतर न्यायालयाने या हत्येच्या कटात सामील असलेल्या अभिमन हिरामण सोनवणे, कन्हैया अशोक पवार, युवराज रमेश सोनवणे, बापू रमेश सोनवणे, लक्ष्मण उर्फ लखा हिरामण सोनवणे आणि राज लक्ष्मण सोनवणे या 6 जणांना दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तसेच न्यायालयाने या घटनेत गंभीर जखमी झालेल्या बापू हिरामण देसले आणि हिम्मत हिरामण देसले यांना योग्य मोबदला देण्याचा आदेश दिलाय. पण हा खटला इथेच संपत नाही. न्यायालयाने दोषींना शिक्षा दिली, पण त्या एका रात्रीने अनेक जणांचे जीवन बदलून टाकले. ज्याने आपला माणूस गमावला त्याच्यासाठी हा निकाल केवळ न्याय नाही, तर आयुष्यभराची एक जखम आहे. गावातील काही लोक म्हणतात, न्याय झाला पण हा संघर्ष टाळता आला असता का? या घटनेतून समाजाने शिकायचं तरी काय? भांडण एका क्षणात उसळतं, पण परिणाम अनेक पिढ्यांना भोगावे लागतात. ही केवळ एक केस नव्हती, हा एक धडा होता. कायद्याच्या चौकटीत न्याय मिळतो, पण तो हक्काचा माणूस परत मिळतो का, हा प्रश्न मात्र शिल्लक राहिला. ह्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.